विशाल पाटील यांची मनधरणी करू असा सूर मविआच्या नेत्यांनी लावला आहे. Sangli ची जागा ही काँग्रेसची नैसर्गिक जागा आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असणं हे साहजिक आहे. मात्र विशाल पाटील चुकीचं पाऊल उचलणार नाहीत याची काळजी घेऊ अशी भूमिका Balasaheb Thorat यांनी घेतली आहे. तर इकडे वसंतदादा पाटलांनी कधीच काँग्रेसशी बेईमानी केलेली नाही, ती परंपरा सोडून विशाल पाटील वेगळी भूमिका घेणार नाहीत असं Sanjay Raut यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
खूपच म्हणजे ते वातावरण अ, Sangli अ, नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटे सुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अ, अध्यक्ष
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये या देशात कोणी निवडणुका लढू शकतो. विशाल पाटील हे माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, वसंतदादा पाटलांचे नातू आहेत, ज्यांनी कधीच काँग्रेसची बेईमानी केली नव्हती. उमेदवारी हा वेगळा विषय. आणि मला असं वाटतं की ती जी परंपरा आहे काँग्रेसची, त्या परंपरेला तोडून ते कुठे काही वेगळी भूमिका घेणार नाही. विशाल पाटील हे एक चांगले कार्यकर्ते आहेत, नक्कीच.